श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपल्या सगळ्यांचे tochi ek Samarth या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. हा व्हिडिओ कालचा आहे. काल शनी प्रदोषची पूजा असल्यामुळे मी घरामध्ये शनी प्रदोषची पूजा केली, तर त्याच्यामध्ये मी विधिवत मांडणी कशा प्रकारे केली आहे ते तुम्हाला दाखवते. इथे मी पांढऱ्या फुलांचं आसन तयार केलं होतं आणि त्यावर थोड्याशा अक्षता टाकलेल्या होत्या. असं माझं छोटंसं देवघर आहे. त्यानंतर मी संध्याकाळी उंबरठ्याची देखील पूजा केलेली, तिथे छानशी रांगोळी टाकलेली होती. व उंबरठा पूजन करून झाल्यानंतर, म्हणजे मी सकाळी उंबरठा पूजन केलेलं होतं, पण संध्याकाळी जसं आपण दिवा लावतो देवाजवळ त्याचप्रमाणे उंबरठ्याजवळ देखील मी सकाळ संध्याकाळ दिवा लावत असते. तर तसा दिवा लावून झाल्यावर मी घरामध्ये पूजा करण्यासाठी आले होते. त्यामध्ये मी दूध, दही, तूप, मध, साखर, त्यासोबतच नैवेद्याला खडीसाखर, धतुऱ्याचं फूल, एकशे आठ अखंड तांदूळ, एकशे आठ फुलांच्या पाकळ्या, त्यानंतर गंधोदक जे मी घरात तयार केलेलं होतं ते मी महादेवाला पूजा करून व्यवस्थित समर्पित करणार आहे. ज्या प्रकारे आपण इतर देवतांची पूजा करतो म्हणजे अभिषेक करतो, तसा साधा सोपा अभिषेक मी घरच्या घरी महादेवाच्या पिंडीवर करत होते. आणि त्यासोबतच माझा कंटिन्यू श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम हा जप चालूच होता. तर मी सगळ्यात आधी महादेवावर दूध वाहून घेतलं, त्यानंतर पाणी टाकलं, परत दही टाकलं, त्यानंतर असे थोडं थोडं प्रत्येक जे पण काही पंचोपचार आपली पूजा असते ती मी केली होती. आपण आपल्या इच्छेप्रमाणे महादेवाची प्रदोषची पूजा घरी देखील करू शकतात किंवा शिवमंदिरात जाऊन देखील करू शकतात. दूध, दही, तूप, मध, साखर असं व्यवस्थित थोडं थोडं मी समर्पित केलेलं आहे, कारण ही पूजा घरीच करायची होती. आणि जे तीर्थ असतं महादेवाचं, हे तीर्थ आपल्याला खाली एखाद्या पवित्र झाडात समर्पित करायचं आहे. ते इतरत्र ओलांडलं जाणार नाही किंवा खूप जागा जी आहे ती खराब असेल अशा जागेवर टाकायचं नाही. जे झाड आहे तिथं कुणी जात नाही, येत नाही, त्याच्यावर कोणी सावली पडत नाही, अशा पवित्र ठिकाणी मी हे जल, आमच्या इथं तशी जागा आहे त्या ठिकाणी मी ते पाणी समर्पित करणार आहे. तर आता मी महादेवाला साखर वाहून याप्रमाणे पंचामृत अभिषेक हा घातलेला आहे. तुम्ही सगळं साहित्य एकत्र करून देखील पंचामृत अभिषेक करू शकता. ते वस्तू जी होती ती वेगवेगळी समर्पित केली आहे. त्यानंतर जे मी गंधोदक तयार केलेलं होतं ते मी महादेवावर समर्पित करते. याच्यामध्ये मी थोडंसं अष्टगंध घेतलेलं, थोडं फुलांच्या पाकळ्या घेतलेल्या आणि थोडंसं अत्तर टाकलेलं होतं. अशा प्रकारे ह्या गंधोदकाने देखील मी महादेवावर अभिषेक केलेला आहे. त्यानंतर लाल चंदन आणि पिवळं चंदन, लाल चंदन आणि पिवळं चंदन आपण वेगवेगळ्या समस्यांवर उपाय म्हणून देखील महादेवावर समर्पित करू शकतो. लाल चंदन महादेवाला समर्पित केल्यामुळे आपल्याला रोगमुक्ती मिळते आणि पिवळं चंदन जेव्हा आपण समर्पित करतो तेव्हा आपल्या सकल इच्छा, सकल मनोरथ जी आहेत ती पूर्ण होतात. प्रत्येक गोष्ट आणि प्रत्येक उपाय करण्याचा एक वेगवेगळं विधान आहे. आता पूजेसाठी म्हणून मी फक्त त्यांचं चंदन तयार करून ते पाणी समर्पित करते, पण यांचे जे उपाय आहेत ते देखील वेगवेगळे आहेत. ते जर उपाय आपण एक महिना, दोन महिना, तीन महिना जर केले तर नक्कीच त्याचा प्रभाव आपल्याला दिसून येत असतो. तर अशी साधी सोपी आणि छोटीशी पूजा जी होती महादेवाची ती मी घरच्या घरीच केली. तुम्ही बघू शकता माझ्या मोबाईलमध्ये कुठलाही फिल्टर न वापरता मी हा व्हिडिओ दाखवत आहे.
मूर्ती साध्याशा पूजेने देखील किती चमकत आहे आणि किती ती उजळून निघालेली आहे. पूजेनंतर मी मूर्ती जी आहे ती व्यवस्थित स्वच्छ पुसून एका वेगळ्या मोठ्या पात्रात ठेवली आहे. आपलं कसं असतं, शक्य नसतं महादेव मंदिरात जाऊन आपण अशा प्रकारे देखील मोठ्या पात्रामध्ये महादेवाची पिंड ठेवून रोज जरी घरी महादेवाला पाणी समर्पित केलं तरी देखील चालतं. तर मी छोटासा एक तांब्या घेतला आहे, त्याच्यामध्ये गोपीचंदन टाकलं, एक अक्षता टाकली आणि एक फूल टाकलेलं आहे आणि जी माझी मनोकामना आहे ती मनोकामना सांगून मी महादेवाच्या पिंडीवर घरीच अभिषेक करत आहे. हा घरी केलेला अभिषेक आणि मंदिरात केलेला अभिषेक सारखंच पुण्य देत असतो, फक्त मनोभाव आपला चांगला असावा. आणि मी जप करत होते श्री शिवाय नमस्तुभ्यम श्री शिवाय नमस्तुभ्यम. पूर्ण तांब्याभर पाणी महादेवावर समर्पित करताना माझ्या मुखामध्ये जप चालू होता आणि माझी जी मनोकामना होती ती हातात तांब्या घेऊन मी महादेवाजवळ सांगितली होती. आता अशा प्रकारे महादेवाला एक लोटा जल वाहिल्यानंतर ती पिंड जी आहे ती मी स्वच्छ पुसून पाटावर ठेवली. पाटावर ठेवण्या अगोदर तिथे अक्षता लावणं गरजेचं होतं. आता याच्यानंतर मी त्रिपुंड काढलेलं आहे. त्रिपुंड काढण्याचं देखील एक शास्त्र आहे. आपण पहिल्या मधले तीन बोटं जी आहेत त्याच्यावर बरेच जण तसंच त्रिपुंड काढतात, पण त्रिपुंड त्या रेघा तीन रेघा काढतात, पण त्या तसं काढण्याची पद्धत नाही. चंदनात बुडवून ते महादेवावर ओढलेत, म्हणजे त्या रेघा तीन रेघा महादेवावर काढल्या आणि आपण जर त्रिपुंड काढलं असं समजलं तर ते त्रिपुंड नसतो. त्रिपुंड काढण्याची पद्धत आहे. मी आता ज्या प्रकारे काढलं त्याच प्रकारे त्रिपुंड काढल्यानंतर महादेव ते त्रिपुंड स्वीकार करीत असतात. त्या तीन रेघा काढण्याचं वेगळं शास्त्र आहे आणि त्रिपुंड काढण्याचं वेगळं शास्त्र आहे. मी नक्की तुम्हाला त्याची संपूर्ण माहिती एका छोट्याशा वेगळा व्हिडिओ तयार करेल आणि त्याच्यामध्ये सांगेलच. आता फक्त तुम्ही बघून घ्या की मी पूजा कशा प्रकारे केलेली आहे. आणि त्यानंतर मी दीप प्रज्वलित केला. मी देवाजवळ अगोदर दिवा लावलेला होता म्हणून मी इथं महादेवाच्या पिंडीजवळ दिवा लावलेला नव्हता. महादेवाची पिंडीची पूजा झाल्यानंतर मग मी इथे दिवा प्रज्वलित केला आहे. दिवा मी तेलाचा प्रज्वलित केला आणि एकीकडे तुपाची निरांजन ठेवलेली आहे. मी महादेवाच्या पिंडीवर काळे तीळ, काळी मिरी, एक गव्हाचा दाणा, एक अखंड मुगाचा दाणा आणि एक अखंड अक्षता श्री शिवाय नमस्तुभ्यमचा जप करत महादेवाच्या पिंडीवर समर्पित केलेली आहे. या वस्तू मी दररोज महादेवाच्या पिंडीवर देवपूजा करून झाल्यावर देखील समर्पित करते. हा माझा नित्य नियमाचाच भाग आहे. त्यानंतर मला धतुऱ्याचं फूल फळ मिळालेलं होतं, तर ते फळ मी महादेवाला अर्पित केलं आहे. माझी महादेवाची पिंड छोटी असल्यामुळे ते फळ त्यावर काही मावलं नाही, तर मी ते खालीच महादेवाच्या पिंडीला स्पर्श करून ठेवलेलं आहे. बेलपत्र मिळाली नाही त्यामुळे माझ्याकडे जे पूजा साहित्य होतं त्या पूजा साहित्यात मी पूजा केलेली आहे. त्यानंतर मी महादेवाच्या पिंडीला नैवेद्य दाखवला खडी साखरेचा. आणि प्रदोष व्रतकथेचं माझ्याकडे हे जे पुस्तक आहे या त्या याच्यामध्ये प्रत्येक वाराच्या प्रदोष कथा आहेत, त्यातीलच मी एक कथा जी आहे प्रदोषची, शनी प्रदोष होता त्यामुळे शनी प्रदोषची व्रतकथा मी वाचली. त्यानंतर मी शिवस्तुती वाचली होती. त्यानंतर शिव अष्टोत्तर नामावली एकशे आठ तांदूळ महादेवाला समर्पित करून मी ते वाचले होते आणि त्यानंतर शंकराची आरती केली होती. तशी साधी सोपी सरळ पूजा जी होती ती मी घरच्या घरी केलेली होती. तुम्ही बघू शकता महादेवाची पूजा केलेली आहे, फुलं वगैरे सगळे समर्पित करून झाले होते, आरत्या वगैरे मी केल्या होत्या.
माझं देवघर खूप छोटंसं आहे, माझ्याकडे जास्त फारशा मूर्त्या नाहीत, कारण नवीन ठिकाणी आलो आहेत, नवीन गोष्टी आता बऱ्याच गोष्टी घ्यायच्या आहेत, तर हळूहळू थोड्या थोड्या गोष्टी आम्ही घेत जाऊ. पण मेन जे प्रमुख देवता होत्या जे माझ्याकडे आहेत ते म्हणजे गणपतीची मूर्ती, अन्नपूर्णाची मूर्ती, महाराजांचा फोटो, लक्ष्मी देवीचा फोटो. आता मला माझ्या कुळदेवीचा फोटो घ्यायचा आहे. गोष्टींची जमवाजमव करायचीच आहे. तर प्लीज कुणीही माझ्या देवघरावर कमेंट करू नका की तुझ्याकडे देव नाही आहेत असं, की काही निगेटिव्ह कमेंट प्लीज करू नका. देवांची संख्या जरी कमी असली तरी मी प्रत्येक पूजा, प्रत्येक गोष्ट जी आहे, प्रत्येक सण वार जे असतात ते विधिवत साजरी करते. जे पण काही स्तोत्र मंत्र म्हणायचे असतात ते मी विधिवत म्हणून व्रत वैकल्य मी साजरा करतच असते. त्यामुळे देव नाही आहेत याची मला खंत नाही, पण नक्कीच मी सगळेच देव माझ्या देवघरामध्ये जे आवश्यक आहे ते घेणारच आहे. त्यानंतर अशी आरती करून झाल्यानंतर कर्पूर आरती केली. असे हे प्रदोषचे व्रत मी प्रत्येक महिन्यामध्ये करतच असते आणि त्यांची पूजा देखील अशाच प्रकारे करते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.